कापूस तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चला जाणून घेऊयात आजचे बाजारभाव. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर इथे शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सोलापूर. या ठिकाणी दोनशे एक्केचाळीस क्विंटलची आवक आली. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, लाल तूर आपल्याला पाहायला मिळालेले आहे, ते नऊ हजार सातशे रुपयांचा दर मिळालेला आहे. सर्वात आधी आपण तुरीचे बाजारभाव पाहणार आहोत, पुन्हा आपण कापसाचे पाहणार आहोत. तर पुढे पाहू शकता, अमरावती या ठिकाणी लाल तुरीला नऊ हजार सहाशेचा दर मिळाला आहे. नागपूर या ठिकाणी लाल तूर आलेली होती, तर या ठिकाणी तुरीला नऊ हजार आठशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. तर आवक तीन हजार चौवेचाळीस क्विंटलची आलेली होती. तर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पांढरा आपल्याला तूर पाहायला मिळालेली आहे. पंचवीस क्विंटलची आवक, तर नऊ हजार पाचशे नव्याण्णव रुपयांचा दर तुरीला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी लोकल होते. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जे आहे ते आपल्याला कापसा कापसाला जे आहे ते सहा हजार आठशे सत्तर रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. तर आता आपण कापसाचे भाव पाहत आहोत. तिथे पाहू शकता, देऊळगाव राजा या ठिकाणी लोकल कापूस होता, तर सहा हजार नऊशे चाळीस रुपयांचा दर मिळालेला आहे. तीन हजार पाचशे क्विंटलची आवक आलेली होती. पुढील बाजार समिती सिंध सेलू. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक हजार क्विंटलची आवक पाहायला मिळालेली आहे. लांब पेटल जात, तर सात हजार चाळीस रुपयांचा कमाल दर, किमान दर सहा हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे या ठिकाणी मिळालेला आहे. पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी एक हजार चारशे एकावन्न क्विंटलची आवक आलेली होती, तर सहा हजार नऊशे पन्नास रुपयांचा कमाल दर या ठिकाणी मिळालेला आहे. पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, सहा हजार नऊशे दहा रुपयांचा जे आहे ते कापसाला बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते कापसाचे बाजारभाव. रोजचे रोज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.